अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित मागण्यासाठी धरणे. राज्य सरकारी कर्मचारी व शिक्षक यांच्या राज्य स्तरावरील समन्वय समितीच्या सुकाणू समितीने प्रलंबित मागण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करूनही शासनाकडून कोणताही ठोस निर्णय होत नसल्याच्या निषेधार्थ पूनम गेट येथे धरणे आंदोलन करण्यात आले. त्याला कर्मचाऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने प्रलंबित मागण्याबाबत त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. या मागण्याबाबत यापुढेही दिरंगाई होत राहिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
निमशासकीय कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीनं आपण दोन तासाचं धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो,
जुनी पेन्शन योजना लागू करा, कंत्राटीकरण रद्द करा, कायम नोकर भरती चालू करा, वाहन चालक व शिपाई पदाची भरती सुरू करा, विना अट अनुकंपा नोकर भरती सुरू करा, चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांच्या वारसांना विना अट सेवेत सामावून घ्या, हम सब है हमारी युनियन हमारी ताकद या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्य सरकारी कर्मचारी संघटना व जिल्हा समन्वय समितीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना मागण्यांचे निवेदन दिले. या धरणे आंदोलनात राज्य सरकारी चतुर्थश्रेणी कर्मचारी, महानगरपालिका कामगार कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, दिव्यांग कर्मचारी, सिंचन कर्मचारी संघटना, सार्वजनिक बांधकाम व पाटबंधारे कर्मचारी, गृह विभाग कार्यालयीन कर्मचारी, कुष्ठरोग कर्मचारी, कोषागार कर्मचारी, महसूल कर्मचारी आदी संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी अजय बचुटे, नितीन कसबे, रवी नष्टे, बापू शिंदे, अविनाश गोडसे, मार्यप्पा पंदिलोलू, सचिन जाधव, दीपक पुजारी, विलास कोले, सचिन मैनाळ, सचिन बाली मंडेपू, अशोक जानराव, श्यामराव जवंजाळ, डॉक्टर शत्रुघ्न माने, सुरेश पवार, अशोक इंदापुरे यांनी मनोगत व्यक्त केले. आंदोलनाचे सूत्रसंचालन शंतनू गायकवाड यांनी केले. आंदोलन यशस्वी होण्यासाठी राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस अमृत कोकाटे, अध्यक्ष राजू साळुंके, संघटक किशोर साबळे, शंतनू गायकवाड, नरेश बोनाकृती, गजानन गायकवाड, मंजुनाथ गायकवाड, विनायक पाटील, दीपक पुजारी, देवीदास शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले.
विशेषतः आता पवार सरांनी सांगितलं की जर शंभर पदं असतील तर साठ पदं हे चाळीस टक्के पदं त्यातली रिक्त ठेवली जात आहेत. मला सरांना सांगायचं आहे की चाळीस टक्के पदं जी रिक्त ठेवली जात आहेत ती चाळीस टक्के पदं ते कायमस्वरूपी स्थायी पदावर न भरता ते कंत्राटी पदावर, आउटसोर्सिंगच्या पदावर भरण्याचं काम चालू आहे. गेल्या ह्या जवळपास पाच ते सात वर्षामध्ये कंत्राटी पद्धतीची सुद्धा भरती यांनी बंद केली. ह्या सरकारने आउटसोर्सिंगच्या संदर्भातनं भरती करून ह्या राज्यामध्ये जे कर्मचारी काम करत आहेत त्यांच्या
मी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष राजीव साळुंके. राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटना व निम सरकारी कर्मचारी समन्वय समितीच्या मार्फत आज दोन तासाचे धरणे आंदोलन कर अ, सरकारी निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या सतरा विविध मागण्यांसाठी करण्यात आलं होतं. अ, ते चालू आहे. संपूर्ण राज्यभर हे आंदोलन आज चालू आहे. अ, यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे अ, मागील सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य शासनानं अ, सुधारित प- पेन्शन निवृत्ती वेतन योजना अ, लागू केली, परंतु आणि त्याचा विकल्प देण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च ही दिली होती, परंतु अद्यापर्यंत शासनाने त्याबाबतचा शासन निर्णय सविस्तररित्या निर्गमित केलेला नाही आहे. त्यामुळे शा कर्मचाऱ्यांना विकल्प कुठल्या धर्तीवर द्यायचा हा मोठा प्रश्न पडलेला आहे आणि नंतर हा विकल्प हा एकदा दिल्यानंतर अंतिम ठेवलेला आहे. या द्विधा मनस्थितीमध्ये असल्यामुळे कर्मचाऱ्यांनी जर आजच्या दो अ, दोन तासाच्या धरणे आंदोलनानंतर जर अ, अ, तात्काळ शासन निर्णय निर्गमित केला नाही तर अ, नाविलाजास्तव कर्मचाऱ्यांना बेमुदत अ, अ, संपाचा अ, हत्यार उपसावा लागणार आहे. अ, तसेच अ, सरकारी कर्मचाऱ्यांची अ, जी रिक्त पदे आहेत मोठ्या प्रमाणात साठ ते चाळीस ते साठ टक्के रिक्त पदे आहेत, ती रिक्त पदे लवकरात लवकर अ, पूर्ण प- भर भ- भरावीत. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायम करावं. अ, तसेच आठवा वेतन आयोग लवकरात लवकर स्थापन करून अ, तो कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करावा. या विविध मागण्यांसाठी अ, सोलापूर जिल्ह्यातील सर्व कर्मचारी संघटनांचे कर्मचारी, सदस्य, अध्यक्ष, सरचिटणीस हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश बनसोडे, विभागीय सहसचिव, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी. अ, आज अ, राज्य सरकारी कर्मचारी व निमशासकीय कर्मचारी अ, यांनी पुकारलेल्या संपात जिल्हा महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद जिल्हा परिषदेमधील एकोणीस प्रवर्ग संघटना, नर्सेस, ग्रामसेवक, लिपिक या इतर विविध मागण्यासाठी अ, जुनी पेन्शनचा सुधारित जी आर निघाला पाहिजे आणि वेतन त्रुटी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे खुल्लर समितीचा अहवाल आला पाहिजे व मागासवर्गीय अ, पद पदोन्नती झाली पाहिजे. या मागण्यासाठी व इतर मागण्यासाठी आज अ, दोन तासाचं धरणे आंदोलन करत आहे. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यात सर्व शासकीय, निमशासकीय कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीनं आपण दोन तासाचं धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आपण आता मी विशेषतः कंत्राटी कर्मचारी यांना, अंशकालीन कर्मचारी यांना सेवेत कायम करावं हे क्रमांक चारची मागणी या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य कंत्राटी कर्मचारी महासंघाच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.
अरे हम सब कर्मचारी एकजुटीचा, अरे कर्मचारी एकजुटीचा, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, वाहन चालकाच्या स्वयंसेवेची पदे, अरे वाहन चालकाच्या स्वयंसेवेची पदे, चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्याच्या स्वयंसेवीची पदे, अरे केंद्राचा पीएफ आरडी कायदा, अरे केंद्राचा पीएफ आरडी कायदा, अरे केंद्राचा पीएफ आरडी कायदा, अरे पीएफ कायदा रद्द करा. अरे हम सब, अरे हम सब, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे हम सब.